नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर साखर कारखान्याअंतर्गत घरपोच उसाच्या चेकचे वितरण. नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड समूहाने पाळला दिलेला शब्द. मोठ्या प्रमाणात ऊस लागवड करण्याचे आवाहन. लाखांदूर साखर कारखान्याअंतर्गत ऊसाला दोन टप्प्यात सरसकट 2200 रुपये भाव देण्याची ग्वाही दिली होती. त्यानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाचे दोन हप्ते वितरित केल्यानंतर 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक शेतकऱ्यांच्या घरी व थेट बांधावर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नरेंद्र चौधरी यांनी वितरित केले. सद्यस्थितीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अगदी वेळेत आणि घरपोच व थेट बांधावर चुकारे मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये कारखान्याविषयी आपुलकी दिसून येत आहे. प्रामुख्याने भाताच्या शेतीसाठी प्रसिद्ध असलेल्या लाखांदूर तालुक्यात आपली उन्नती करून घेण्याच्या दृष्टिकोनातून पर्यायी पीक म्हणून ऊसाचे उत्पादन घेण्यात वाढ झाली होती. येथे मोठ्या प्रमाणात ऊसाचे उत्पन्न घेतले जात होते. मात्र गत काही वर्षांपूर्वी ऊसाचे देयके थकीत राहणे, वेळेवर ऊस न तोडणे आदी समस्यांमुळे येथे ऊस उत्पादनाच्या प्रमाणात मोठी घट आली असली तरी अर्जुनी मोरगाव, साकोली या तालुक्यांमध्ये आजही ऊसाची मोठ्या प्रमाणात लागवड सुरू आहे. दरम्यान गतवर्षी अखेर लाखांदूर येथील नॅचरल ग्रोवर्स साखर कारखाना सुरू करून या कारखान्याअंतर्गत ऊसाला सरसकट 2200 रुपये भाव देणार असून दोन हप्त्यात 2000 आणि 200 अशा स्वरूपात ऊसाचे चुकारे मिळणार असल्याची ग्वाही Lakhandur natural growers private limited समूहाकडून दिली जात होती. त्यानुसार या कारखाना प्रशासनाकडून दिनांक 4 जानेवारीला म्हणजे अवघ्या महिन्याभरात शेतकऱ्यांच्या ऊसाच्या देयकाचा पहिला हप्ता रुपये 2000 प्रति टन प्रमाणे तर लगेच 20 दिवसात ऊसाचा दुसरा हप्ता देण्यात आला. 16 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2023 पर्यंतचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक 29 जानेवारीला थेट शेतकऱ्यांच्या घरी व बांधावर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नरेंद्र चौधरी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. त्यानंतर 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 पर्यंतच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे चेक सुद्धा शेतकऱ्यांच्या घरी व थेट बांधावर कारखान्याचे मुख्य शेतकी अधिकारी नरेंद्र चौधरी यांनी वितरित केले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाचे चुकारे अगदी वेळेत आणि घरपोच देऊन नॅचरल ग्रोवर्स प्रायव्हेट लिमिटेड समूहाने पेमेंट संबंधाने दिलेला शब्द पाळला आहे. त्यामुळे ऊस उत्पादन शेतकरी आनंदित झाले असून त्यांच्यासाठी सुगीचे दिवस आले असे म्हणणे वावगे ठरणार नाही. तसेच शेतकऱ्यांना धानाच्या शेतीसह ऊस उत्पादनाचा पर्याय मिळाला असून शेतकऱ्यांनी ऊस लागवडीतून आपली उन्नती साधण्याचे आवाहन कारखाना प्रशासनाकडून वेळोवेळी केली जात आहे.
कारखाना प्रशासनाकडून ऊसाचे देयके वेळेत दिले जात असल्याने आता लाखांदूर तालुक्यात सुद्धा ऊसाच्या लागवडीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे.